ट्रेनी प्रशिक्षणार्थी Pooja Khedkar यांची सरकारनं उचलबांगडी करत त्यांची पुण्याहून वाशिमला बदली केली आहे. Pooja Khedkar 2023च्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत. मात्र प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतानाच त्यांनी केलेली पॉश केबिनची मागणी, कामावर रुजू झाल्यावरती वरिष्ठांच्या केबिनवर केलेला अवैध कब्जा, आपल्या खाजगी ऑडीवर लावलेला लाल दिवा, गाडीच्या पाठीमागे महाराष्ट्र शासन असा असणारा उल्लेख, या साऱ्या गोष्टी Pooja Khedkar यांच्या चांगल्याच अंगलट आल्याचं आता पाहायला मिळतंय. फक्त Pooja Khedkar यांची बदली करूनच हे सारं थांबेल असं पाहायला मिळत नाहीये, तर आता Pooja Khedkar चौकशीच्या फेऱ्यातही अडकणार हे नक्की आहे. कॅटनं Pooja Khedkar यांच्या नियुक्तीवरती आक्षेप घेतला असला तरीही Pooja Khedkar यांची बदली वाशिमला होताना त्यांना दिला गेलेला IASचा दर्जा, या साऱ्याच गोष्टींचा खुलासा आपण या व्हिडिओतनं करणार आहोत. Pooja Khedkar यांच्या वडिलांकडे 40 कोटींपेक्षा सुद्धा जास्त संपत्ती असताना Pooja Khedkar यांनी नॉन क्रिमिलेअर वर्गाचे घेतलेले लाभ यावरही आपण बोलणार आहोत. आता तुम्ही म्हणाल कोण आहेत या Pooja Khedkar आणि हा व्हिडिओ नेमका काय आहे, तर एखाद्या चित्रपटाच्या कथानकाला शोभेल असा हा सारा प्रकार आहे. या संपूर्ण प्रकरणाचे कंगोरे आपल्याला उलगडायचे आहेतच, मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं तेही सांगा. आणि हो, Gheun Taakने तुम्हा साऱ्यांच्या सहकार्यानं नुकताच 5000चा टप्पा पार केलाय, त्याबद्दलही तुम्हा सर्वांचं अभिनंदन. नमस्कार, मी दिलीप, Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. 2023च्या IAS Pooja Khedkar यांची स्टोरी एखाद्या चित्रपटाची स्टोरी म्हणून बनवली गेली तर ती तुफान चालेल. Pooja Khedkar यांनी वंजारी समाजाचा असूनही IAS clear केल्यामुळे त्यांचं कौतुक होत होतं. मात्र त्यानंतर त्यांचे कारनामे समोर आले आणि फक्त आपल्या हट्टापायी जे काही त्यांनी केलं ते अशक्य अशा कॅटेगरीत मोजलं तरीही डोक्याला हात लावायला लागेल. सर्वात आधी Pooja Khedkar यांनी मसुरीत आपलं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी पदाच्या अनुभवासाठी एक इंटर्न म्हणून पुण्याला पाठवण्यात आलं. पुण्याला येण्याआधीच Pooja Khedkar यांनी आपल्याला वेगळी कार पाहिजे, वेगळं केबिन पाहिजे, शिपाई पाहिजे अशा मागण्यांची एक लिस्टच जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवली. मात्र एक प्रशिक्षणार्थी असल्यानं त्यांना फक्त निवासस्थान उपलब्ध करून देण्यात आलं. 3 जून ते 14 जून असा त्यांच्या प्रशिक्षणाचा कालावधीही निश्चित करण्यात आला. पुण्याच्या निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांच्यासोबत लोकसभा मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांनी ज्योती कदम यांच्या कार्यालयात बसावं असा आदेश त्यांना देण्यात आला. मात्र Pooja Khedkar यांनी हा आदेश नाकारत मला वेगळाच केबिन हवं असा हट्ट धरला. त्यांचा हाही हट्ट पूर्ण करण्यात आला आणि त्यांना पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयातल्या चौथ्या मजल्यावर केबिनही देण्यात आलं. तेही त्यांनी हट्टापायी नाकारलं. आता मुलीच्या हट्टापायी माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर पुण्यात आले. त्यांनी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयातली एक केबिन आपल्या लेकीसाठी हेरली सुद्धा. मात्र थोड्याच दिवसात मला हे केबिन नको असं पूजा मॅडमनी आपल्या वडिलांना सांगितलं.
मग लेकीला पुण्याचे अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे यांच्या केबिनवर दावा सांगितला. अजय मोरे यांनी पूजा खेडकरांना आपल्या अँटी चेंबरमध्ये बसायला जागा सुद्धा दिली. मात्र काही कामानिमित्त मोरे 18 ते 20 जून रोजी मंत्रालयात आले आणि इथनं पुढचा क्लायमॅक्स पाहायला मिळाला. मोरे यांच्या अँटी चेंबरमधलं सर्व फर्निचर पूजा खेडकर यांनी बाहेर काढलं. तिथे आपल्या नावाचा टेबल, खुर्ची असा सारा प्रकार त्यांनी केला. 2 दिवसांनी अजय मोरे पुन्हा आल्यावरती झालेला प्रकार पाहून त्यांनी जिल्हाधिकारी सुहास तिवसे यांच्याकडे आपली रीतसर तक्रार केली. झालेला प्रकार आता आपल्या अंगलट येणार याची जाणीव झाल्यानंतर पूजा खेडकर यांनी अजय मोरे यांची भेट घेत माफी मागितली. मात्र आपल्या वैयक्तिक गाडीवर लावलेला दिवा, पाठीमागे महाराष्ट्र शासन याबाबत तिवसे यांनी आक्षेप घेतल्यावरही पूजा खेडकर यांनी आपला हट्ट कायम ठेवल्याचं लक्षात आल्यानंतर तिवसे यांनी या गोष्टीची तक्रार पूजा खेडकरांच्या अवास्तव मागण्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या केबिनवर केलेला अवैध कब्जा अशा सर्व गोष्टी अप्पर सचिव मंत्रालय यांना पाठवल्या आणि मग मात्र या प्रकरणाला वाचा फुटली. बरं, यात आणखी एक गोष्ट जी अत्यंत महत्त्वाची आणि ज्यामुळे पूजा खेडकर या IAS बनू शकल्या ती म्हणजे त्यांना दृष्टीदोष असल्याचा त्यांनी केलेला खोटा दावा. पूजा खेडकर यांनी यासोबतच आपल्याला मेंटल इलनेस असल्याचं नमूद केलं आणि या सगळ्या सवलती घेऊन त्या IAS अधिकारी बनू शकल्या. Pooja Khedkar IAS अधिकारी बनल्यानंतर त्यांची दृष्टी तपासण्यासाठी UPSCने 4 वेळा त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी त्यांना दिल्लीत हजर राहण्यास सांगितलं. मात्र चारही वेळा कारणं देत पूजा खेडकर यांनी तिथे जाण्याचं टाळलं. त्यानंतर पूजा खेडकर यांनी एका MRI सेंटरमधून अहवाल घेऊन तो सादर केला. मात्र त्यांचा तो अहवाल UPSCने नाकारला. पूजाच्या आईचे वडील जगन्नाथ फुलवंत IAS अधिकारी होते. आई डॉक्टर आहे, तर वडील दिलीप खेडकर प्रदूषण विभागाचे आयुक्त होते. पूजा खेडकर यांनी OBC प्रवर्गातून IASची परीक्षा दिली आहे. त्यावेळेस त्यांनी नॉन क्रिमिलेअर अर्थात तुमच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असेल असा प्रवर्ग, तुम्ही त्या प्रवर्गात मोडत असाल तर तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ मिळतो. इथे मात्र आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे पूजा यांचे वडील दिलीप खेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर लोकसभा निवडणूक अहमदनगर दक्षिण इथून लढवली होती आणि त्यांनी आपल्याकडे 40 कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे असं प्रतिज्ञापत्रात नमूद केलंय. त्यामुळे पूजा यांच्या नियुक्तीलाच थेट आव्हान उभं राहतं. मात्र पूजा यांच्या विरोधातल्या या सर्व तक्रारींची दखल कॅटकडे सादर केल्यानंतर सुद्धा 23 फेब्रुवारी 2023ला कॅटने पूजा यांच्या विरोधात सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल अर्थात कॅटनं पूजा खेडकर यांच्या विरोधात निकालही दिलाय. मात्र असं असूनही त्यांना IAS कॅटेगरीतनंच दर्जा देण्यात आल्यानं भुवया उंचावल्या गेल्या आहेत. त्यांची बदली पुण्याहून थेट वाशिमला करण्यात आली आहे. मात्र त्यांचा दर्जा तोच ठेवल्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? Gheun Taak या चॅनलवर व्हा व्यक्त. पूजा खेडकर यांची नियुक्तीच नेमकी तुम्हाला पटते आहे का? श्रीमंती, रुबाब, खोटा थाट, अधिकाऱ्यांची केबिन बळकावणं या गोष्टींबाबत तुम्हाला काय वाटतं? करा कमेंट. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.